लव्ह मॅरेज चांगली आहे का अरेंज मॅरेज?
ArrangedMarriage.
हा, सांगा का?
पुढं तुमचं टिकल सगळं. लव्हमॅरेज नाही, किती आत्महत्या होतात, काय काय होतंय, काहींचं टिकतं, पण आमच्या दृष्टिकोनाने तर अरेंज मॅरेजच चांगले.
अरेंजमॅरेज.
हा, का?
का माहिती आहे का, ते रिलेशन असतात, फॅमिली, दोन फॅमिली मिळतात. लव्ह मॅरेजमध्ये अंडरस्टँड लवकर नाही होत म्हणून.
पण लव्हमॅरेज तर जास्त अगोदरपासून.
मस्त लव्हमॅरेज 90% तर फेलच आहे. मला अरेंजमॅरेज चांगलं आहे.
अरेंजमॅरेज.
असं का वाटतं?
लव्हमध्ये काय पहिलं पहिलं बरं वाटतं, नंतर मग ते काही ना काही होतं, मग ते भांडण व्हायला लागतं आणि मग सगळे लोक बोलतात, अरे तू मनाने केला ना, मग आता तूच बर, असं होतं. आणि आईबापांनी करून दिलं तर आईबाप बोलायला उठतात.
पण लव्ह मॅरेजवाल्यांचं म्हणणं आहे की हुंडा वगैरे द्यावा लागते अरेंज मॅरेजमध्ये.
असं काही नाही, असं काही नाही. आजकाल हुंडा बिंडा काही नाही आहे. आजकाल हुंडा सगळा बंद आहे. तुमच्या मनाने काही देत असेल तर ठीक आहे, नाही तर हरकत नाही आहे.
पहिली गोष्ट तर कशी आहे माहिती आहे का, अरेंज मॅरेज चांगलं आहे. लव्ह मॅरेजमध्ये कसं माहिती आहे का, त्याच्यामध्ये झगडे लफडे वगैरे होतात. म्हणजे एक दुसऱ्यांना समजून तर घेतो आपण लव्ह मॅरेजमध्ये, पण त्याच्यामध्ये कसं माहिती आहे का, ते शक वगैरे निर्माण वगैरे होतात. तुझा इन्स्टा ID दे किंवा ती मुलगी वगैरे बोलते ना, इन्स्टा वगैरे एक दुसऱ्यांना एक्सचेंज करतात. अरेंज मॅरेजमध्ये कसं माहिती आहे का, आपण त्यांना सुधारू शकतो त्या व्यक्तीला. म्हणजे सगळे म्हणजे गुण बोलतात ना, सारखे नसतात, पण आपल्याला जशी ती व्यक्ती पाहिजे आपण त्या व्यक्तीला घडवू शकतो. असं ते अरेंज मॅरेजचा फायदा आहे. आणि लव्ह मॅरेजमध्ये कसं माहिती आहे का, आपण जास्त फ्रीडम जर दिली त्या व्यक्तीला तर ती म्हणजे बोलतात ना, ते हाताच्या बाहेर जाते. त्यामुळे लव्ह मॅरेज माझ्यातर्फे तर नाही आहे, अरेंज मॅरेज बेस्ट आहे.
अरेंजमॅरेज चांगले.
हा, का?
लव्ह मॅरेजमध्ये खूप प्रॉब्लेम होतात.
काय प्रॉब्लेम होतो?
म्हणजे म्हणजे हे कसं एक लव्ह मॅरेजमध्ये कसं मॅरेज जे काय मुलीचं बी प्रॉब्लेम असतं, मुलाचं बी प्रॉब्लेम. अरेंजमॅरेज बोललं तर आपण हक्काने आपल्या आई बापाला आपण काही आपले प्रॉब्लेम सांगू शकतो आपण. लव्ह मॅरेजमध्ये सांगू शकतो का? नाही.
अरेंज पण चांगलं आणि लव्ह पण चांगलं, त्यात काय?
हा, पण का काय?
का आता बघा, लव्ह मॅरेज केलं तर त्यांचे त्यांनी आयुष्य जगायचं असतं, त्यांचे त्यांना सेटल व्हायचं असतं, जिंदगीत आयुष्य काढायचं असतं एकमेकांविषयी, बरोबर? आणि अरेंज मॅरेज केलं तर इतरांचा सदा घरच्यांचा सदा समावेश असतो, समजून घेऊ शकतात. लव्ह मॅरेज केलं तर त्यात इंटरफेअर कोण करत नाही जास्त, कारण तुमची तुम्ही केले, तुमची तुम्ही निभवा. ते समजून समजदारीनं केलं तर अतिउत्तम दोघांनी, कारण जिंदगी आयुष्य दोघांना काढायचं असतं, बरोबर की नाही? आणि जर अरेंज मॅरेज केलं, मध्येच काहीतरी बिघडलं किंवा मध्येच काहीतरी दोघांचं झालं तर इथं समजावून सांगून करून शकून त्यांचं सेटलमेंट लावून देऊ शकतो आपण मोठी माणसं, बरोबर की? एवढंच.
LoveMarriage.
हा, का?
माझं लव्ह मॅरेज आहे म्हणून.
आणि अरेंजमॅरेज का नाही?
अरेंजमॅरेज काय, गव्हर्नमेंट जॉब कुठे अरेंजमॅरेज द्यायसाठी आता? प्रत्येकाला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे ना आता.
गव्हर्नमेंट जॉब असला तर अरेंजमॅरेज होते का?
हा, मोस्ट ऑफ तसंच होतं ना जे.
पण लव्हमॅरेज 90% तर आता फेल होतं.
ज्याचे होतात त्याचे होतात ते, आता काय त्यांच्या हिसाबनी होतात ते आता.
तो किती झालाय म्हणजे किती वर्ष झाले?
काय माझा रिलेशनशिपला झालंय माझ्या रिलेशन 8 वर्ष.
लव्हमॅरेज?
हा, लग्न नाही झालंय पण माझं. हा.
रिलेशन आहे का?
हा.
नाही नाही, काय आज चांगलं आहे.
चांगलं काय आहे, लव्हमॅरेज की अरेंजमॅरेज?
अरेंजमॅरेज चांगलं आहे. हा हा.
का आता का अरेंजमॅरेज का लव्हमॅरेज का?
का? मग ते एकामेकाला बघून करतात ना.
लव्ह मॅरेजमध्ये बघत नाही का एकामेकाला?
<laughs> बघतात ना.
बोला.
हा.
पण अरेंजमॅरेजमध्ये काय आहे?
अरेंजमॅरेज म्हणजे त्यांचं मुलगा कामाला आहे, धंद्याला आहे, हे सगळं बघूनच देतात ना. आणि लव्ह मॅरेजमध्ये काय काय तो कामाला आहे की नाही, की टपोरी आहे काय, असं प्रश्न येतो ना. मग ते लग्न करतात लव्ह मॅरेज, नंतर पस्तावतात. आणि अरेंज मॅरेजमध्ये कसं एकामेकाला आईवडिलांनी बघून दिलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांचं चांगलं झालेलं असतं, असं आहे ते.
लव्ह मॅरेज चांगलं नाही, अरेंजमॅरेज चांगलं आहे.
हा, काय चांगलं आहे?
हां.
अरेंजमॅरेज का चांगलं आहे?
घरच्या सर्वांच्या हिशोबाने होतं ना सर्वांच्या.
आणि लव्ह मॅरेजमध्ये काय प्रॉब्लेम?
लवमध्ये दोघांमध्येच होतं. अरेंज मॅरेजमध्ये सर्वांच्या घरच्या विचाराने होतं ना, मग ते चांगलं असतं. लव्हमध्ये काय दोघांच्या विचाराने होतं.
अरेंजमॅरेज.
अरेंजमॅरेज चांगलं आहे, छान आहे. कारण कसं आपण सगळे आई वडील मुलीला बघतो, मुलगा मुलीला बघतो, मुलगी मुलाला बघते. तिच्या घरामध्ये सगळं संसार कसा आहे, काय आहे, परपंच कसा ती चालवते, कशी मुलगी, शिक्षण वगैरे सगळं करूनच आपण त्या मुलीशी लग्न करतो ना. आणि लव्ह मॅरेजमध्ये काय, ते कॉलेजमध्ये जाणं, कुठं बसणं, तिच्या घरच्या विरोध राहणार, कधी आई मुलाच्या घरचे विरोध राहणार आणि घरामध्ये झगडा भांडण तंटण हे होणार. म्हणून त्याच्यामुळे अरेंजमॅरेजच छान आहे.
पण आता लव्हमॅरेज जास्त करतात.
लव्ह मॅरेज जास्त करतात, ते स्वतःच्या ह्याने करतात. नंतर मग घरी आईवडील ते आणले की नंतर मग त्यांच्या ताटातूट तोडते, बा तू वेगळा राहा, मला पसंत नाही, तू वेगळा राहा, माझ्या इथं राहू नको. मग त्याच्यात काय फायदा आहे? त्याच्यात उपयोग काय त्यांचा? मग त्याच्यापेक्षा आणि जरी लव्हमध्ये जरी केलं तरी पण छान आहे, पण तिकडच्या पार्टीनी पण आणि इकडच्या पार्टीनी सांभाळून घेतलं पाहिजे, दोघांना सांभाळून घेतलं पाहिजे, तर ते लास्टपर्यंत टिकतं. नाही तर मग त्याच्यामध्ये थोडे दिवस राहणार आणि परत वादिवाद होणार, जा वेगळं राहा, माझ्या घरी येऊ नको, तू तिकडे राहा, इकडे राहा. मग आईबापांचं पण, आईबापांनी आईवडिलांनी त्या मुलाला लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, शाळा शिकवली, सर्व केलं आणि नंतर तो मुलगा आईवडिलांना सोडून बायकोचं ऐकून निघून जातो.